नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील vidhansabha निवडणुकीचा कल हाती येऊ लागला आहे. या कलामध्ये राज्यात भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरत आहे. भाजपाने टपाली मतमोजणीत आघाडी घेतली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात काटेकी टक्कर पाहण्यास मिळत आहे. सायंकाळी नऊ वाजेपर्यंत मिळालेल्या निकालानुसार भाजपाने नव्वद जागांवर आघाडी घेतली आहे. महायुतीमधील शिवसेनाने तेवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला एकवीस जागा मिळताना दिसत आहे. महायुतीने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे सदोतीस जागांवर आघाडी घेतली आहे. महाविकास आघाडीची राज्यात पिछाडी होत असल्याचे दिसत आहे. महाविकास आघाडीत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरत आहे. काँग्रेस पन्नास जागांवर आघाडीवर आहे. चाळीस जागांवर ठाकरे गट तर पंचेचाळीस जागांवर शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवर आहे. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात चांगलीच चुरस दिसत आहे. राज्यातील निकालाचे चित्र दुपारी बारा वाजेपर्यंत स्पष्ट होणार आहे. कलामध्ये महायुती एकशे सत्तेचाळीस तर राष्ट्रवादी एकशे पस्तीस जागांवर आघाडीवर आहे. राज्याचे निकाल या निकालानुसार राहिले तर तसेच सत्तेची चावही लहान पक्ष किंवा अपक्षांच्या हातात जाणार आहे. त्यामुळे अपक्षांना स्थान मिळणार आहे. बारामतीमध्ये पोस्टल मतांमध्ये अजित पवार पिछाडीवर होते, परंतु आता त्यांनी आघाडी घेतली आहे. येवलेमध्ये छगन भुजबळ यांनी आघाडी घेतली आहे. भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमधून आघाडी घेतली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.